2 चमचा तेल घातलंय. जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची. वाटण घालूयात. व्यवस्थित परतून घ्यायचे. आता यामध्ये भोपळ्याच्या फोडी घालायच्या. भोपळा फोडणीमध्ये परतून त्यामध्ये हळद आणि मीठ घालायचे. भोपळा परतून घ्यायचा. भोपळा हा वाफेवरती छान शिजतो. गॅस पूर्णपणे बारीक करून भोपळा 5 ते 10 मिनिट वाफेवरती शिजवून घ्यायचा. मध्ये एकदा भाजी अशी परतून घ्यायची व पुन्हा झाकण लावून शिजू द्यायची. 5 ते 10 मिनिटात भोपळ्याची भाजी वाफेवरती अगदी छान शिजते. भाजी तयार झाली आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊयात.